ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बाळासाहेब ठाकरे यांची इच्छा पूर्ण करून देवेंद्र फडणवीसांनी पुण्याईचं काम केलंय - सदाभाऊ खोत. दोन भाऊ एकत्र यावेत ही स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची इच्छा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पूर्ण करून पुण्याचं काम केलं आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस घर फोडत नाहीत तर घर जोडतात, पण काही लोकांना घरात त्रास होतो म्हणून घर सोडतात, अशा शब्दात आमदार सदाभाऊ खोत यांनी राज आणि उद्धव ठाकरेंना खोचक टोला लगावला आहे. पाहूयात ते काय म्हणतात.
मध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केल्याचं दिसून येत आहे. उद्धव ठाकरे यांनी अनाजी पंत यांच्यामुळं आमच्यामधला जो आंतरपाठ होता तो दूर झाला असं म्हणाले. त्याचबरोबर राज ठाकरे यांनी सुद्धा सांगितलं की बाळासाहेब ठाकरे यांना आणि भल्या भल्यांना जे जमलं नाही ते देवेंद्र फडणवीस यांना जमलं.
देवाभाऊ नावाचा एक वादळ या महाराष्ट्रामध्ये अवतरलेला आहे आणि त्याच्या हातून अनेक चमत्कार घडत आहेत आणि हा एक मोठा चमत्कार देवाभाऊच्या हातून घडलेला आहे की जी बाळासाहेब ठाकरेंची इच्छा होती की दोन्ही भावांनी एकत्रित राहावं आणि महाराष्ट्राचं राजकारण करावं, ते स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची इच्छा पूर्ण करण्याचं पुण्याचं काम हे खऱ्या अर्थानं देवाभाऊनं केलेलं आहे. आणि ह्यातून एक आता सिद्ध झालं की आम्ही घरं फोडत नाही तर आम्ही घरं जोडतो, पण काही लोक घरात लय त्रास होतो म्हणून देवाभाऊकडे पळत येत असतात, पण आम्ही घरं फोडत नाही. हा एक संदेश या महाराष्ट्रामध्ये या माध्यमातून दिला गेलेला आहे.